सावनेरमध्ये ईव्हीएम सीलिंगवरून राडा, मतदान केंद्राबाहेर सायंकाळी मोठा गोंधळ, विरोधकांचा प्रशासनावर गंभीर आरोप. नागपूर जिल्ह्यातील सावनेर येथे काल सायंकाळी मतदानाची प्रक्रिया पार पडल्यानंतर ईव्हीएम मशीन सील करण्याच्या प्रक्रियेवरून प्रचंड गदारोळ झाला. महाविकास आघाडीसह काँग्रेस आणि आम आदमी पार्टीच्या उमेदवारांनी निवडणूक प्रशासन आणि स्थानिक पोलिसांवर गंभीर आरोप करत संताप व्यक्त केला. सत्ताधारी भाजपला मदत करण्यासाठी सावनेरमधील प्रशासनाने आणि पोलिसांनी नियमांचे उल्लंघन केल्याचा दावा विरोधकांनी केला असून यामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. विरोधकांनी दिलेल्या माहितीनुसार सावनेरमधील मतदान केंद्रावर ईव्हीएम मशीन सील करताना सर्व पक्षाच्या पोलिंग एजंट्सच्या स्वाक्षऱ्या घेणे आणि त्यांच्या समक्ष मशीन सील करणे बंधनकारक आहे. मात्र तेथील प्रशासनाने उपस्थित एजंट्सना अर्ध्या तासाने परत बोलावून बाहेर काढले. त्यानंतर पोलिसांनी 100 मीटर अंतराचे कारण पुढे करत कोणालाही आत जाऊ दिले नाही. एजंट्सच्या अनुपस्थितीत आणि त्यांच्या स्वाक्षरीशिवाय ईव्हीएम मशीन सील करून त्या परस्पर बाहेर काढल्याचा आरोप उपस्थित कार्यकर्त्यांनी केला. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आरोप केला की पोलिसांनी विरोधकांच्या एजंटना धमकावून आणि धक्काबुक्की करून केंद्राबाहेर हाकलले. यावेळी पोलीस प्रशासन आणि निवडणूक निर्णय अधिकारी सत्ताधारी पक्षाच्या दबावाखाली काम करत असून त्यांनी लोकशाही नियम धाब्यावर बसवल्याचे बोलले जात आहे. उपस्थित जमावाने थेट भाजपवर निशाणा साधत भाजपचे उमेदवार आणि कार्यकर्ते पैशांचे वाटप करत असताना पोलिसांनी त्यांना संरक्षण दिल्याचा आरोप केला. हा सर्व प्रकार संशयास्पद असून प्रशासनाने सीसीटीव्ही बंद ठेवल्याचा दावाही काही कार्यकर्त्यांनी केलाय. या गंभीर प्रकारामुळे सावनेरमध्ये निवडणुकीच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून विरोधकांनी या संपूर्ण प्रक्रियेच्या सखोल चौकशीची मागणी लावून धरली आहे. CT India न्यूजसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी सूर्यकांत तळखंडे.
100 metre, 100 metre, 100 metre.
आणि आता इथं राहून उभे राहून सगळ्यांनी पेट्या जात होत्या.
हा
वारकरी साहेब, काय झालं होतं इथे?
100 मीटर, 100 मीटरच्या घोळ झाला.
काय ॲक्च्युअली काय झालं?
चार वेळा प्रतिनिधी जात असताना प्रतिनिधीला म्हणत होते की नाही, तुम्ही अर्धे एक एक तासाने प्रतिनिधीसाठी या, चेक करायला या.
हां हां
प्रतिनिधी पोलीसवाले जाऊ द्यायचे नाही, उमेदवाराला अंदर जाऊ द्यायचे नाही.
हो.
आम्ही ऑब्जेक्शन घेतल्यानंतर पोलीसवाल्यांची धमकी आली का तुम्ही इथे 100 मीटर आहे तर तुम्हाला अरेस्ट करून टाकण्यात येईल.
हां.
आणि पेटी सुद्धा बाहेर न सांगता, न चेक करता, न सिग्नेचर घेता पेटी सुद्धा बाहेर आलेल्या गाडीपर्यंत आल्या, गाडीमध्ये पेटी
मी स्वतः पेट्या बाहेर येताना बघितलं साहेब, मी स्वतः व्हिडिओ काढला. माझ्याकडे व्हिडिओ आहे आज पण पेट्या
बाकी पक्षाचे लोक कुठे आहे?
जात होत्या.
बाहेर काढताना विदाऊट प्रतिनिधी, विदाऊट सील आमच्या समोर गेल्याशिवाय आमच्या जवळ इथे पूर्ण
बाकी पक्षाचे काय काय बोला सर.
सह्या नाही घेतल्या, सही बी नाही हमारी.
न सिग्नेचर, विदाऊट आमच्या समोर न सील करताना इथे पेट्या बाहेर आल्या. माझ्याकडे व्हिडिओ आहे, प्रूफ आहे व्हिडिओ सहित. त्यांचे तीन माणसं पेट्या बाहेर घेऊन येत होते.
गाडीचा लॉक ओपन करून गाडीमध्ये पेट्या सुद्धा टाकत होत्या.
त्याच्यानंतर त्यांनी पेट्या आतमध्ये रूम मध्ये नेल्या आणि तिथे काय करायचं काय ते केलं त्यांनी. याचा अर्थ पूर्ण घोळ आहे.
आम्हाला काउंटिंग आता या
बीजेपी चोर आहे.
आताच पाहिजे आणि आताच
काउंटिंग इथंच पाहिजे.
आणि त्यांनी आपला निर्णय द्यावा.
आताच पाहिजे.
सर्व आता आता आम्हाला काउंटिंग आजच पाहिजे, आता
सर्व पक्षाचे प्रतिनिधी असताना आरो बोलतो की तुम्ही एक तासाकरता एक तासानंतर या
आम्हाला विश्वास नाही आहे. बीजेपी चोर आहे, बीजेपी चोर आहे.
कशासाठी?
आणि 100 मिनिट पोलीस मध्ये आमच्या प्रतिनिधीला, सर्व पक्षाच्या प्रतिनिधीला बीजेपी सोडून की तुम्ही याच्या लाईनच्या बाहेर जा.
बीजेपी
पोलीस सुद्धा म्हणते की लाईनच्या बाहेर राहा, म्हणजे यांना जे काही काळं पांढरं करायचं आहे ते त्यांना मुभा करू द्या. आरो व्यवस्थित उत्तर देत नाही,
कॅमेरे बंद झाले,
इथे कॅमेरे बंद होतात, मशीन बंद होतात, थोडे आतमध्ये ट्रॅफिक जाऊ द्या.
म्हणजे यांना या ईव्हीएम मध्ये घोळ करायचा आहे.
कॅमेरे सुद्धा यांनी बंद करून
स्पष्ट यांचे मनसुबे ओळखायला आले.
तर व्हा आणि व्हिडिओ बनवा.
पेटीचं उलाढाल केलेली आहे. आमचा सरळ आरोप आहे यांच्यावर.
घोळ आहे, घोळ आहे, बिलकुल घोळ आहे पेटीमध्ये.
कॅमेरे बंद केले होते, कॅमेरे बंद केले होते, आता येऊन सुधरवले त्यांनी.
बिलकुल मशीन जाऊ द्यायचे नाही, बिलकुल मशीन जाऊ द्यायचे नाही,
काउंटिंग बंद झाल्यानंतर
मशीन जाऊ द्यायची
बिलकुल नाही जाऊ द्यायचं मशीन, बिलकुल नाही द्यायचं
एक पण मशीन जाणार नाही.
नाही,
मशीन.
मशीनची काउंटिंग आता जेव्हा आली
हे 4 वाजतापासून चालू आहे यांचं.
हा,
पाहिजे, जे होईल ते होईल.
झाली पाहिजे इथली.
खुलेआम इथं लुटमार चालू आहे.
वोटिंगची लुटमार, वोटिंगची चोरी खुलेआम जनतेच्या समोर, प्रतिनिधीच्या समोर चोरी होत आहे.
4 वाजतापासून पोलीस प्रशासनाने इथे दबाव टाकणं सुरू, 4 वाजतापासून पोलीस प्रशासनाने दबाव टाकणं सुरू केला उमेदवारावरती, धक्का देऊन बाहेर देऊन आले पोलीसवाल्यांनी, प्रशासनाने
आणि धक्का देऊन राहिले, धक्का देऊ देऊ हाकलून राहिले आम्हाला.
विरोधी पक्षाला धक्का देऊन हकलत आहे.
4 वाजतापासून इथे दबाव टाकणं सुरू केलेलं आहे.
म्हणजे पोलीस प्रशासन पण विकलेला गेलेला आहे.
प्रत्येक उमेदवाराला इथं बाहेर काढण्याचा प्रयत्न केलेला आहे, प्रतिनिधीला बाहेर काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथला बीजेपीचा एकही प्रतिनिधी विरोध करत नाही, एकही उमेदवार विरोध करत नाही.
माझं म्हणणं आहे,
का उमेदवार विरोध, बीजेपीचा उमेदवार का विरोध करत नाही?
इथे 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 जो आरोप दिलेला आहे तो एक नंबरचा हरामखोर आणि घूस घेऊन तो सेट झालेला आहे बीजेपीला.
घुसखोर घुस
आणि इथे इथल्या ज्या बीजेपी सोडून सर्व पक्षाचे जे लोक आहेत प्रतिनिधी, त्यांना बाहेर हाकललं आणि पोलीसच्या दबावाखाली त्यांनी हे सर्व हे केलं. सर्वात महत्वाचा मुद्दा हे यांना वोट चोरी करायचा
ॲक्च्युली तुमचा आरोप कोणावर आहे?
आरोप बीजेपीवर.
बीजेपीवर आणि निवडणूक अधिकारीवर, बीजेपीवर आणि निवडणूक अधिकारीवर
बीजेपी वोट चोरी करून जिंकण्याच्या, बीजेपी वोट चोरी करून जिंकण्याच्या प्रयत्नामध्ये आहे.
बरं, बीजेपीचा एकही उमेदवार का नाही इथे?
हे आमचा पूर्ण आक्षेप आहे.
बीजेपीचा
एकही पक्षात नाहीये,
आणि
उमेदवार का नाही आहे?
एकही पक्ष
आणि
बीजेपीचा प्रतिनिधी
नाही आहे इथे.
प्रतिनिधी पण नाही
का नाही आहे?
आज उद्याच्या उद्या हे वोटिंग काउंटिंग उद्याच्या उद्या झाला पाहिजे.
त्यांचा एक पण प्रतिनिधी नाही.
नाही, नाही, प्रभाग 5 मध्ये प्रभाग 5 मध्ये आताच झाला पाहिजे.
21 तारीख आम्हाला मान्य नाही, 21 तारीख आम्हाला मान्य नाही.
झाली पाहिजे उद्याची उद्या खतम काम ऑन the spot झालाच पाहिजे. उद्या झाली पाहिजे.
पोलीस प्रशासन तुमच्या सोबत होतं का काका? पोलीस प्रशासनाचं काय आहे? पोलीस प्रशासन,
पोलीस प्रशासन पण विकलेला गेलेला आहे.
पोलीस प्रशासन पण विकलेला गेला आहे आणि इथले जे BLO आहे, इथले जे अधिकारी RO आहे, ते सगळे इथे विकलेला गेलेले आहे. आमचा सीधा सरळ सरळ त्यांच्यावर आरोप आहे.
आम्ही उमेदवार आहोत.
हे उमेदवार
आम्हाला 5 मिनिटं बाकी होते. आम्ही म्हटलं की आम्ही आम आदमी पार्टी, आमचं सिम्बॉल आहे झाडू.
तुम्ही कोणत्या पक्षाचे आहे? हा,
आम्ही म्हटलं की 5 मिनिटानंतर आम्हाला जाऊ द्या, 5 मिनिटं वेळ आहे. नाही म्हणे, बंद झालेला आहे.
हा.
ठीक आहे, बंद झालं झालं चालते, पण आता बिना विचारल्यानंतर तुम्ही मशीन कशी बाहेर काढली?
हा.
आम्ही
आम्हाला न विचारता, न सिग्नेचर घेता मशीन बाहेर काढलेले आहे.
उमेदवार उभे आहो ना. प्रतिनिधीला, आमचे प्रतिनिधी आतमध्ये जायसाठी गेले तर प्रतिनिधीला बाहेर काढलं का?
तुमचे प्रतिनिधी घाटोळ साहेब?
हो, नाही नाही, शुभम बनसोड हे आमचे प्रतिनिधी.
नाही, शुभम बनसोड मी आहे. शुभम बनसोड मी प्रतिनिधी आहे पायल शुभम बनसोडचा.
हा.
परंतु मला गेटच्या बाहेर हकललेलं आहे की तुम्ही जाऊ नको बा म्हणून.
का बरं?
का बरं? टाइम झाला म्हणे. मी 5 मिनिटासाठी उमेदवाराला भेटायला आलो होतो.
हा.
उमेदवार 4 वाजता जेवण करून घरून आलेला होता.
हा.
त्यांना भेटायला 5 मिनिटासाठी आलेलो होतो.
हा.
तर माझा मोबाईल त्यांच्याकडे होता की कोणाचा कॉल वगैरे काही आलेला का म्हणून.
इथे आता इथे 6:30 वाजले होते तरी इथे धांदल चालू होती तुमची.
धांदल याच्यासाठी चालू झाली की त्यांनी हे केलं होतं की पेट्या बाहेर काढल्या, कोणाही एकाही पक्षाच्या
इथे कॅमेरा बंद झाला.
हा.
सिग्नेचर
हा.
न घेता आम्हाला बाहेर काढलं आणि त्याच्यानंतर त्यांनी पेट्या बाहेर काढलेल्या आहे आणि गाडीचे लॉक खोलले आणि पेट्या अंदर चालल्या होत्या. तर आम्ही कदम उचलला, आवाज उचललेला आहे.
पोलीस प्रशासन तुम्हाला काय म्हणते? सपोर्ट केलं तुम्हाला?
जायचं नाही म्हणे, आतमध्ये टाइम झालेला म्हणे, जायचं नाही म्हणे.
हा. पोलीस प्रशासन काय तुम्हाला?
पोलीस प्रशासन पण विकलेलं आहे. पोलीस प्रशासन पण आम्हाला ऐकत नाहीये. इथल्या सगळ्या गोष्टी, सगळा घोटाळा आहे, पूर्ण घोटाळा आहे.
आमचं म्हणणं एकच आहे की आता काउंटिंग करा.
याच्यानंतर इलेक्शन व्हावे नाही सावनेरला.
या काका.
माझं म्हणणं आहे का दुपारपासून आतमध्ये एक मुलगा
आम्ही
पैसा वाटवून राहिला होता खुलेआम बीजेपीच्या समोर.
पैसा वाटत होता बीजेपीचा, त्याला 2 मिनिट, त्याला जो आपली अध्यक्ष चापेकरीन बाई आहे त्यांनी स्वतः पाहिलं, त्याला बाहेर आणलं तरी पोलिसांना त्यांना सपोर्ट केला.
त्याला अंदर टाकल्याच्या नंतर बी त्याला.
आणि अपशब्दाचा वापर करून ते लोक बोलत आले.
बीजेपी वाल्यांना त्यांना वाचवलं त्या पुराला आणि तात्पुरत्यासाठी पोलीस स्टेशनला नेलं. त्याच्यावर का कारवाई झाली अजूनही माहीत नाही. आम्ही म्हटलं त्यांना खिसे चेक करा त्यांचे, काही केलेले नाही.
केलेले नाही.
त्याच्यानंतर आम्ही आमची मिसेस उभी आहे पंजा या चिन्हाहून इंगेवार म्हणून आहे, मेघा इंगेवार.
हो.
आमचे पोलीस साहेब, पोलीस स्टेशन साहेब, आपले पाटील साहेबांना मी म्हटलं साहेब किती वाजेपर्यंत थांबायचं आपल्याला? त्यांनी माझ्या घरवालीला थांबायला सांगितलं की 10-15 मिनिटं थांबा, तर तुम्ही आतमध्ये चालले.